दररोज आपण सगळे काम करतो, सोमवार ते शुक्रवार. धावपळ, कामाचा ताण, अपॉइंटमेंट्स, ट्राफिक आणि मग आठवड्याच्या शेवटी शनिवार रविवार जरा स्वतःसाठी वेळ द्यायचा, मस्त फिरायला जायचं, हॉटलिंग करायचं किंवा शॉपिंग करायचं, एक छानसा ब्रेक घ्यायचा. हे चूक आहे असं मी अजिबात म्हणणार नाही, पण तुम्ही कधी विचार केला आहे का, आपल्याला खरंच शांती मिळते का? का तो फक्त एक क्षणिक आनंद असतो जो सोमवारी पुन्हा पुसट होतो? कधी स्वतःलाच विचारून बघा, खरा आनंद म्हणजे काय? कधी अनुभवलाय? पहाटेच्या शांततेत किंवा रात्री झोपण्यापूर्वी एखादं स्तोत्र मनापासून म्हटलं ना की आतून उमटणारी शांती आणि एक अनामिक समाधान. स्तोत्र म्हणजे शब्दांचा नाद, मंत्रांचं स्पंदन, जे फक्त ऐकायला गोड वाटत नाही, तर आपलं मन आणि शरीर आणि आत्मा यांचं शुद्धीकरण करतं. आज आपण बोलणार आहोत अशाच काही स्तोत्रांचं महत्त्व, त्यामागचं विज्ञान आणि त्यातून मिळणाऱ्या चिरकाल टिकणाऱ्या आनंदाबद्दल. हा व्हिडीओ शेवटपर्यंत पहा, कदाचित हे तुमच्या आयुष्याला एक वेगळी दिशा देईल. एक सांगते, ही माहिती देणारी गोष्ट नाही आहे, हा आहे एक प्रवास, आपल्या आतल्या आवाजाकडे जाण्याचा, आपल्या मुळांकडे परतण्याचा आणि आपल्या विचारांना एक नवा प्रकाश देण्याचा. या प्रवासात मी फक्त तुमची सोबती आहे, पण खरे अनुभव तुम्हालाच घ्यायचे आहेत. चला तर मग या आध्यात्मिक यात्रेची सुरुवात करूया श्रद्धेच्या, भक्तीच्या आणि मनशांतीच्या वाटेवर. स्तोत्रपठणाच्या अद्भुत जगात प्रवेश करूयात. तयार आहात ना? चला तर मग सुरू करूया. स्तोत्र आणि मंत्रांचं विज्ञान. आपल्या ऋषीमुनींनी आणि संतांनी जे स्तोत्र आणि मंत्र तयार केले ते केवळ धार्मिक किंवा आध्यात्मिक भावना व्यक्त करण्यासाठी नव्हे, तर त्यामागे एक सखोल वैज्ञानिक दृष्टिकोन होता. त्यांनी प्रत्येक अक्षर, त्याचा उच्चार आणि त्यातून निर्माण होणारे ध्वनितरंग म्हणजे साऊंड वेव्स याचा सूक्ष्म अभ्यास केला. प्रत्येक ध्वनिलहरी आपल्या शरीरावर आणि मनावर विशिष्ट परिणाम करतात हे लक्षात घेऊन त्यांनी विशिष्ट अक्षरांची एकत्रित रचना केली. त्यातून तयार झालं मंत्र आणि स्तोत्र.
यामुळे जेव्हा आपण हे स्तोत्र किंवा मंत्र उच्चारतो तेव्हा त्या ध्वनिलहरींमुळे शरीरातल्या विशिष्ट जागा म्हणजे चक्र सक्रिय होतात. आपल्या शरीरात 7 प्रमुख चक्र आहेत, जी आपली शारीरिक, मानसिक किंवा आध्यात्मिक ऊर्जा नियंत्रित करतात. स्तोत्राच्या नियमित पठणाने ही चक्र जागृत होतात, ज्यामुळे शरीराची सुप्त शक्ती कार्यरत होते, मनशांती राहते आणि अंतःकरण शुद्ध होतं. थोडक्यात सांगायचं तर स्तोत्र म्हणजे एक प्रकारचा ध्वनी उपचार आहे, जो आपल्या शरीर, मन आणि आत्मा तिन्ही पातळ्यांवर काम करतो. हे म्हणजे आरोग्य आणि अध्यात्म यांचा सुंदर संगम आहे. आपलं संस्कृत वाङ्मय हे जगातील प्राचीन, शुद्ध आणि समृद्ध वाङ्मय मानलं जातं. संस्कृतला गीर्वाण भाषा म्हणजेच देवांची भाषा असंही मानलं जातं. ही फक्त एक भाषा नाही, ही आहे एक ऊर्जा, एक कंपन, एक आध्यात्मिक शास्त्र. या भाषेत तयार झालेच स्तोत्र वाङ्मय म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि विज्ञान यांचा अनोखा संगम. रामरक्षा स्तोत्र, श्री व्यंकटेश स्तोत्र अथवा गणपती अथर्वशीर्ष ही फक्त स्तुती नाही आहे, ही आहेत मंत्रमय ध्वनिलहरी जी आपल्या शरीरातील सुप्त चक्र जागृत करतात. स्तोत्र पठण केल्याने मन शांत होतं, विचार शुद्ध होतात आणि उच्चार सुस्पष्ट होतात. श्रद्धेनं म्हटलेला प्रत्येक श्लोक आपल्याला केवळ आध्यात्मिक उंचीवर पोचवत नाही, तर आत्मविश्वास आणि अंतःशक्तीही देतो. पूर्वी सकाळ संध्याकाळ घरात स्तोत्र पठणाची परंपरा होती. ती केवळ धार्मिक भावना म्हणून नव्हती, तर मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक स्वास्थ्यासाठी सुद्धा होती. आज ती सवय कमी झाली असली तरी स्तोत्रांचे जीवनातले महत्त्व अद्याप टिकून आहे. स्तोत्रपठण ही केवळ अंधश्रद्धा नाही, त्यामागे एक ठोस शास्त्रीय बैठक आहे. उच्चारलेले शब्द, मंत्र आणि त्यांची लयबद्धता मनाच्या तरंगांवर परिणाम करते. त्यामुळे मन शांत होते, सकारात्मकता वाढते आणि जीवनाचा दृष्टिकोन अधिक स्पष्ट होतो. काही जण स्तोत्रपठणाला काहीच अर्थ नसल्यासारखं म्हणतात, पण जेव्हा आपण त्यामागील ऊर्जेचा, ध्वनितरंगांचा आणि मनोशक्तीच्या जागृतीचा अभ्यास करतो ना, तेव्हा त्यांचे लाभ स्पष्टपणे जाणवू लागतात. थोडक्यात स्तोत्रपठण हे केवळ धार्मिक कर्मकांड नाही आहे, ते एक आध्यात्मिक आत्मविश्वासाचं साधन आहे. मन, शरीर आणि आत्मा यांच्या समृद्धीसाठी येते. असं असलं तरी आजकाल प्रत्येक गोष्ट विज्ञानाने सिद्ध केली तरच त्याला महत्त्व प्राप्त होतं.
कोणत्याही गोष्टीची अनुभूती ती गोष्ट प्रत्यक्ष कृतीत आणल्यानंतरच येते असा नियमच आहे. लग्न, मुंज अशा काही प्रसंगी आता शांतिपाठ करण्याची पद्धत आपल्याकडे आहे. पूजा प्रसंगी मंत्रजागर करण्याचा प्रघात हळूहळू नामशेष होत चाललाय. रुद्राची आवर्तन करण्याची किंवा दक्षिणा घेऊन ब्राह्मणाकडून लघुरुद्र करण्याची रीत सुद्धा आता बंद पडत चालली आहे. हे शांतिपाठ किंवा मंत्रपठन हा केवळ भाबडेपणाचा भाग नसून याविषयी परदेशातून देखील सूचित करणारे प्रयोग सिद्ध होत आहेत. त्या प्रयोगांवरून हे सर्व सांस्कृतिक आचार विचार व्रतवैकल्यांच्या मागे निश्चित वैज्ञानिक बैठक आहे असं ध्यानात येईल. कधी कधी आपण एखाद्या व्यक्तीसमोर उभं राहतो आणि त्यांच्या डोळ्यात काहीतरी विलक्षण शक्ती जाणवते, जणू काही शब्दांशिवाय संवाद घडतोय. फ्रान्सचे प्रसिद्ध डॉक्टर यांनी अदृश्य शक्तींचं रहस्य उलगडण्याचा प्रयत्न केला. त्यांनी एक खास यंत्र तयार केलं. माणूस या यंत्रासमोर 2-4 फूट अंतरावर उभा राहतो आणि यंत्राच्या काट्याकडे एकटक बघत राहतो. काही क्षणातच काटा फिरायला लागतो आणि मग एक विशिष्ट बिंदूवर तो स्थिरावतो. यांच्या संशोधनानुसार आपल्या डोळ्यातून सूक्ष्म विद्युत लहरी बाहेर पडतात. त्या अदृश्य लहरी यंत्राशी भिडतात आणि त्यामुळे ते फिरतं. आपल्या मनात जेव्हा विचारांची लहर उमटते तेव्हा त्या विचारांमधून सूक्ष्म विद्युत शक्तीही निर्माण होत असते. हीच शक्ती आपण शब्दात उतरवली तर त्या शब्दांचं सामर्थ्यही वाढतं. म्हणूनच स्तोत्रांमध्ये गुंफलेले शब्द हे केवळ ध्वनी नाही आहे, तर विचारशक्तीने भरलेले जिवंत तरंग आहेत. स्तुती, पाठ, आवर्तनं हे सगळं काही आपल्यावर खोल परिणाम घडवून आणतं. जेव्हा एखादा स्तोत्र आपण भावपूर्वक उच्चारतो तेव्हा त्या शब्दसमूहातून आपल्या मनावर एक अलौकिक अनुभूती उमटते. याचं सुंदर उदाहरण म्हणजे रामरक्षा स्तोत्र. मंत्रशास्त्र सांगतं, राम या शब्दातच विलक्षण ऊर्जा आहे. र या अक्षराला अग्निबीज मानलं गेलंय. र उच्चारताना शरीरातल्या सूक्ष्म विद्युत शक्तीला गती मिळते. शरीरभर एक प्रकारचा विद्युत प्रवाह स्रवत राहतो आणि जणू अंतर्बाह्य शक्तीचा एक नवा झरा उगम पावतो. रकाराची ही ऊर्जास्फूर्ती कोणालाही स्वतः अनुभवता येईल, फक्त थोडं एकाग्रतेने, श्रद्धेने आणि त्या उच्चारात सहभागी व्हावं लागतं. म्हणूनच रामरक्षेचं किंवा अन्य प्रभावी स्तोत्रांचं पठण म्हणजे केवळ भक्तीचा मार्ग नाहीये, तो एक अदृश्य गूढ शक्तीशी थेट जोडल्याचा अनुभव आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात या ऊर्जेचा लाभ घेणं हे आपल्यासाठी अधिकच आवश्यक बनलंय. हा शोध सांगतो की प्रत्येक माणसाच्या आत एक प्रचंड मानसिक ऊर्जा आहे. आपल्या प्राचीन मंत्रोच्चार, शांतिपाठ यांसारख्या परंपरांमध्ये याच ऊर्जेचा जागर केला जात असे. जेव्हा आपल्या पूर्वजांनी केवळ श्रद्धा म्हणून नव्हे तर खोल ज्ञानातून अशा कृती घडवल्या होत्या.
आज विज्ञानाच्या प्रकाशात आपण पुन्हा त्या गोष्टींना नव्या नजरेनं पाहतोय. आपली जुनी परंपरा नव्या जगातही तेजाळतानाच दिसतीये. आपल्या पूर्वजांनी दिलेल्या प्रत्येक संस्कार हा अनुभवावर आणि सूक्ष्म विज्ञानावर आधारित आहे. सकाळी अंथरुणातून उठताना कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम हा श्लोक म्हणायचा आणि दोन हात चेहऱ्यावरून फिरवत खाली बेंबीपर्यंत न्यायचे, अशी पद्धत त्यांनी सांगितली. हे केवळ देवस्मरण नाही, तर आपल्या शरीरावर सूक्ष्म परंतु प्रभावी परिणाम करणारी एक प्रकारची नैसर्गिक उपचार पद्धती आहे. चेहऱ्यावरून हात फिरवताना हलकासा दाब देण्याचा सल्ला आहे. यामध्ये पण एक गुपित आहे. चेहऱ्यावर 25 ते 30 ॲक्युप्रेशर पॉइंट्स असतात. त्यांचा हात फिरवून सहज संपर्क साधता येतो. ॲक्युपंक्चर विदाऊट नीडल्स या अमेरिकन ग्रंथात ॲक्युप्रेशर ब्रेकफास्ट म्हणून या संकल्पनेचा उल्लेख सुद्धा आहे. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं तर सकाळी चेहऱ्यावर थोडासा दाब दिला की झोपेची जडता निघून जाते, मन ताजंतवानं होतं आणि शरीरात एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. श्लोकपठणाने सकाळी उठता क्षणीच देवाचं नामस्मरण होतं आणि ॲक्युप्रेशरमुळे शरीर आणि मन दोन्ही प्रसन्न होतात. म्हणजेच दिवसभरासाठी एक सुंदर सुरुवात घडते. आपल्या पूर्वजांची ही छोटीशी परंपरा आजच्या आधुनिक आरोग्य विज्ञानाशी सहज जुळून येते. हेच आपल्या संस्कृतीचं खरं आणि गूढ सौंदर्य आहे. आपल्या शरीरातील गूढ रचना आणि मंत्रसाधनेतील संबंध हे इतकं अद्भुत आहे की तो फक्त अनुभवानेच समजू शकतो. आपल्या तोंडात विशेषतः टाळूवर 84 सूक्ष्म रेखावृत्तीचे बिंदू आहेत. प्राचीन काळी तपश्चर्येमध्ये मग्न झालेल्या श्रेष्ठ साधकांनी या बिंदूंचे गूढ उकललं. तपस्येच्या उंचीवर पोचल्यावर त्यांनी विशिष्ट नाद निर्माण केले आणि त्या नादनिर्मितीसाठी त्यांच्या जिभेच्या टाळूवरील विशिष्ट बिंदूंशी संपर्क झाला. त्यामुळे जे ध्वनी उमटले ते फक्त आवाज नव्हते, ते शक्तिरूप बनले. आज आपण जे शब्द उच्चारतो, मंत्र म्हणतो, त्यामागे एक सूक्ष्म परंतु प्रभावी आघातशास्त्र आहे. प्रत्येक शब्दाचा नाद शरीराच्या विशिष्ट भागावर आदळतो. योग्य उच्चार व योग्य पद्धतीने केलेल्या या आघातांमुळे आपल्या मेंदूमधील हायपोथॅलॅमस, थॅलॅमस व पिच्युटरी ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो आणि आपण अनिर्वचनीय आनंदाच्या अवस्थेत पोचतो. म्हणूनच मंत्र आणि स्तोत्र हे केवळ श्रद्धेचा भाग नाही, तर शरीरशास्त्र आणि मानसिक उन्नतीचं एक सखोल साधन आहे. हीच आपली प्राचीन संस्कृती, विज्ञान आणि अध्यात्माचा अनोखा संगम. आता रामरक्षेचा एक जिवंत अनुभव मी तुम्हाला सांगते. याच विषयावर माझ्या माहितीतल्या एका तरुणाचा अनुभव त्याच्या अनुमतीने मी शेअर करते.
अनिकेत हा खरं तर माझा पेशंट, एक तरुण विद्यार्थी, अभ्यासात हुशार पण मनाने थोडा गोंधळलेला. कोणतीही गोष्ट करताना भीती, गोंधळ, अस्वस्थता सतत त्याला त्रास देत असे. त्याच्या आजोबांनी त्याला एक दिवस प्रेमाने सांगितलं, बाळा, रोज सकाळी रामरक्षा म्हण. पहिल्यांदा समजून न घेता म्हण, फक्त श्रद्धेने म्हण, पण अनुभव आपोआप येईल. अनिकेतने सुरुवात केली. पहिल्या काही दिवसात त्याला फक्त शब्दांचा जडपणाच जाणवत होता. पण हळूहळू उच्चार करताना त्याच्या लक्षात आलं की श्री रामेती रामचंद्रेती असं म्हणताना टाळूवर जीभ आपोआप विशिष्ट ठिकाणी टेकते, आवाज वेगळ्या ठिकाणी जाऊन आदळतोय. एका सकाळी रामरक्षेचं पठण करत असताना रामो राजमणी सदा विजयते या ओळीवर त्याला अचानक अंगात गोड ऊब जाणवली. मनात एक विलक्षण शांतता जाणवली. त्याला जाणवलं जणू काही त्याच्या भोवती एक अलौकिक ऊर्जा कवच तयार होत आहे. भीती, गोंधळ, न्यूनगंड यांना आत प्रवेशच नाहीये. तो अनुभव इतका जिवंत होता की पठण थांबवल्यानंतरही काही तास त्याचं मन प्रसन्न राहिलं. त्या दिवशी अनिकेतच्या लक्षात आलं, रामरक्षा म्हणजे केवळ शब्दांचा समूह नव्हे, तो मनाचा, शरीराचा आणि आत्म्याचा रक्षण कवच आहे. योग्य भावना, योग्य उच्चार आणि श्रद्धेची जोड मिळाली की स्तोत्र आपलं जीवन घडवतं, उचलून घेतं. तुम्ही हेही अनुभवलं असेल की ज्या वास्तूमध्ये सतत राग, चिडचिड, नकारात्मक बोलणं होतं ना, तिथे हवेत एक दडपण तयार होतं. त्या जागेत गेलं की आपोआपच मन निराश, तणावग्रस्त होतं. पण जिथे प्रेमाने हसत बोललं जातं, जिथे गाण्याचे सूर किंवा मंत्रपठणाचे शांत तरंग पसरलेले असतात, तिथे मन आनंदी होतं, आत्मा प्रसन्न होतो. घरातले शब्द, सूर आणि विचार हेच त्या वास्तूला ऊर्जा देतात. म्हणूनच आपण जाणीवपूर्वक चांगले, मंगल, सकारात्मक शब्द वापरले तर घरही आपोआप मंदिरासारखं पवित्र आणि आनंददायक बनेल. आपल्या भावना, आपला आनंद, आपलं समाधान याचा फार जवळचा संबंध ध्वनीच्या नादाशी आहे. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी मंत्र, श्लोक, स्तोत्र अशी शब्दमालिकाच तयार केली, जी ऐकली की मन प्रसन्न होतं, मनावरचा ताणतणाव कमी होतो. आज भौतिक सुख भरपूर आहे, पण मन मात्र तडफडतंय, कारण बाहेरचं सुख पुरेसंच नाही आहे. आपल्याला हवं असतं आतलं समाधान, मनातली शांतता. रोज फक्त 15-20 मिनिटं एकाग्रतेने स्तोत्रपठण केलं तर आपल्या मनाचा खोल थरांमध्ये आनंदाचे स्पंदन निर्माण होतात. मन मोठं होतं, दृष्टी अधिक समजूतदार बनते आणि आयुष्य जास्त सुंदर वाटायला लागतं.
मनशांतीसाठी फार मोठ्या गोष्टी लागतात असं नाही हो. लागतो फक्त थोडासा वेळ, थोडं स्तोत्र पठण आणि मनापासून केलेला एक सच्चा प्रयत्न. थोडक्यात काय, स्तोत्र म्हणजे देवाशी संवाद साधण्याची कला आहे आणि संवाद जिथे असेल तिथे उत्तरही मिळतंच. तुम्हाला अशाच काही रूढी परंपरा याबद्दल प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही त्याची वास्तविक उत्तरे शोधण्याचा प्रयत्न नक्की करू. आता निरोप घेते. हो, पण हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका हां, आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, कारण तुमचा एक लाईक आमचा हुरूप अजून वाढवतो. ओम साईराम. जय गजानन.